नमस्कार मी पंजाब राज्यात वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे कुठे रिमझिम कोडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं आठ दिवस होणार आहे म्हणून हान अंदाज लक्षात पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणजे दिवस चालू झालेला सण चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा इकडे नांदेड म्हणजे चोवीसपासून चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस कुठं लहान कुठं रिमझिम कुठं पाणी साचल कुठं पेंडवालचा असा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंद आहेत मी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये चोवीस आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आता सुरू देखील होईल पश्चिम दरबात देखील पाच जिल्ह्यामध्ये दे। बुलढाणा अकोला अमरावती यवतमाळ वासि हिंगोली वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे कुठं मोठा पाऊस होईल कुठं अतिवृष्टी होईल वे, कुठं रिमझिम पडेल म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडून येऊ नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळ या ठिकाणी शेतकरी मिळावा गेल्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये पाऊस चालू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद बिलोली धर्माबाद हिलोली पेनूर पुन्हा ते मुदखेड मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता पा। पा। आता रात्री पडला पण त्यांना देखील आनंदाची दे बातमी आणखी चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पा। आहे काही ठिकाणी वड्याला पाणी येईल पण त्या शेतामध्ये पाणी साचल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोराचा येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा येतात चोवीस पासून ते सत्तावीसपर्यंत परभणी जिल्ह्यात वेगळी चार दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल म्हणून हे परभणी जिल्ह्याने लक्षात द्यायचं लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो लातूरमध्ये दे रात्री देखील खूप पाऊस पडला लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला तर ला त्या दोन जिल्ह्याला सांगू इच्छितो लातूर आणि धाराशिवमध्ये चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत लातूर आणि धाराशिवमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंदुवाळ तर पडणार आहे पण त्या चार दिवसामध्ये सगळीकडं कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा आणि संभाजीनगर या तीन जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो की चोवीस आज चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत आपलं बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज म्हणजे चोवीस पंचवीस ह्या चार दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे पण सगळ्या पिकाना दिवदान ठरणार आहे काही शेतामध्ये पाणी साच वाड्याला पाणी येईल कुठं पूर येईल म्हणून अशी परिस्थिती या तीन जिल्ह्यामध्ये राहणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये ओळख नगर जिल्ह्यामध्ये काय झालं पाऊस पडलेलाच नाही म्हणजे कमी पडला आहे तर ते शेतकऱ्याचे फोन येतात मला पाऊस नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो आज दुपारनंतर तुमच्या ठिकाणी नगर जिल्हा नगर या ठिकाणी खूप ठिकाणी वेगळ्या भागामध्ये दुपारनंतर पाऊस सुरू होईल पण तुमच्या म भागामध्ये न आहिल्यानगरमध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस आणि तुमच्या देखील पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात यायचं त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत सरीव सरी चालू राहतील सरीव सरी चालू राहतील म्हणून त्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या हे अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर आता आपण ओळूत सगळ्यात महत्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये मा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं लासूर इकडं जळगाव पारोळा या यावल या भागामध्ये काय झालं शेतकऱ्याचे फोन आले आमच्या पाऊस नाही जवळपास पंधरा दिवस झालं काही भागात पडायला आणि काही भाग सुटलेला आहे तर त्यांच्यासाठी त्या यवतमाळ आपलं धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार या गाव या तालुका या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज चोवीस तारखेला म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल पंच पंचवीसला आणखीन थोडा वाढणार आहे सव्वीसला जास्त वाढेल आणि सव्वीस सत्तावीसला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे म्हणून त्या उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र खानदेशल्या शेतकऱ्याने हा दादा शेजर त्याच्यानंतर आपण इकडं वळू खान्देशच्याकडे वळू जळगावकडे वळू जळगाव काढल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि जळगावच्या घाटाच्या खाल्ल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो टोंकी त्या नांदोरा त्या भागात देखील काही भागामध्ये घाटाच्यावर बुलढाण्याकडे पाऊस झाला आणि खाली झालेला नाही तर त्यांना देखील सांगतो या चार दिवसामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र या म्हणजे आता ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत कोणीही याच्या पावसात वंचित राहणार नाही सगळीकडे पाऊस पडून जाईने सगळ्याला जीवदान ठरणार आहे त्याच्यानंतर आठ एक अठ्ठावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार एकोणतीस तारखेला परत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगलं ऊन पाडणार म्हणून शेतीचे कामे करून घ्यायला काही हरकत नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर हे पाऊस गेल्याच्यानंतर ता अठ्ठावीस तारखेच्या नंतर पाऊस विश्रांती घेतल्याच्यानंतर अठ्ठावीस जुलैच्या नंतर विश्रांती घेतल्याच्यानंतर मग जुलै ऑगस्टच्या मात्र दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे शेतकऱ्यांनी तोपर्यंत दहा बारा दिवसामध्ये शेतीचे कामे करून